सर्वसामान्य कुटुंबातील असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही आम्ही सर्वजण अलीकडच्या काळामध्ये बौद्धिक गुलामीसोबत आर्थिक विपन्न अवस्थेत म्हणा किंवा गुलामगिरीत आपण जास्तीत जास्त फसत चाललेलो आहोत. बरेच जण असे आहेत की त्यांच्याकडे दोन दोन तीन तीन क्रेडिट कार्ड आहेत आणि त्या क्रेडिट कार्डमधून एकाचं फंड घेतात, दुसऱ्या बँकेचा हप्ता भरतात, दुसऱ्यातले पैसे काढतात, तिसऱ्या बँकेचा हप्ता भरतात आणि अशातच पाच पंचवीस हजार रुपये जर ते महिन्याला कमवत असतील तर त्या क्रेडिट कार्डमधून पैसे घेतेवेळी आणि त्याचं बिल भरतेवेळी जवळपास तीन टक्के चार्ज तुम्ही त्याच्यावर देताय. आणि तुम्ही जर आत्तापर्यंत क्रेडिट कार्ड घेतलं नसेल तर क्रेडिट कार्डविषयी तुम्हाला आम्हाला सामान्य माणसाला प्रचंड आकर्षण आहे आणि जुगारासारखे तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणूस हा क्रेडिट कार्डच्या जाळ्यामध्ये फसलेला आहे. ह्या गोष्टी फारशा कोणी सांगत नाही. मात्र तुम्ही जर क्रेडिट कार्ड घेतलं नसेल आणि तुम्हाला बँकेकडून फोन येत असेल किंवा ऑफर येत असेल तर अजिबात क्रेडिट कार्ड घेऊ नका, हा आमचा सल्ला राहील. आणि जर ज्यानं तुम्ही ऑलरेडी आधीच क्रेडिट कार्ड वापरत असाल तर ते फक्त मोबाईल रिचार्ज आणि लाईट बिल भरण्यापुरतं मर्यादित ठेवा किंवा त्याचंही तुम्हाला काम नसेल तर आज वेगवेगळ्या ॲप्लिकेशनमधून तुम्हाला लाईट बिल भरता येतं, त्याला सरळ गॅसवर ठेवा किंवा तुमच्या घरात जर चूल असेल तर चुलीत टाकून त्याला जाळून द्या.
नमस्कार, कामाच्या गोष्टींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मात्र त्यापूर्वी त्याच्याकडे कुठलाही चार्जेस किंवा ड्यू शिल्लक नाही हे तपासून पहा.
वेगवेगळ्या महत्त्वाच्या विषयावर आपण या माध्यमातून बोलत असतो आणि तुम्हाला सगळ्यांना तुम्हाला मला सगळ्यात आता त्रस्त करणारी गोष्ट म्हणजे सिबिल.
कारण सगळ्यात जर तुमचं नुकसान होत असेल क्रेडिट कार्डमुळे तर एकतर तुम्हाला त्याच्यावर भयंकर असे भरमसाठ चार्जेस लागतात, त्याचा तुम्हाला सरळ सरळ हिशोब मिळत नाही.
सिबिल हा तुमच्या आयुष्यामध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व झालेला आहे आणि या सिबिलचं नेमकं कॅल्क्युलेशन कसं चालतं, फॅक्टर कसे असतात याबाबतची माहिती आपण याच्यातून घेणार आहोत.
म्हणजे तुम्ही बिल पे करता तर तुमचा तुम्हाला किंवा त्या बँकेच्या कर्मचाऱ्यालाही मेळ लागत नाही की नेमके पैसे क्रेडिट कसे झाले, डेबिट कसे झाले.
बऱ्याच अशा वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन्स तुम्हाला आहेत किंवा फोन कॉल्स येत असतात की तुमचं सिबिल आम्ही एका महिन्यात दुरुस्त करून देतो, आठ दिवसात, दोन मिनिटात, पंधरा मिनिटात.
नाहीतर तुम्हाला तुमचं जर पाहायचं असेल तर फ्लेक्झी त्याच्यामधला खर्च करून बघा की तुमच्या क्रेडिट कार्डची जर एक लाख रुपये लिमिट असेल आणि त्याचं बिल तुम्ही जर नियमित पेड करत असाल तर एकदा सात हजार, दोन हजार, पाच हजार असे वेगवेगळ्या रकमेचे पैसे खर्च करा, ते भरा.
या सगळ्या गोष्टींना चुकूनही प्रतिसाद देऊ नका. ही सिबिलची एक साईट मी या ठिकाणी ओपन केलेली आहे. paisa बाजारची वेबसाईट आहे. ही सुद्धा एक पेड आहे, फुकट पाहायला भेटत नाही.
नंतर तुम्ही ठरवा की बा एक लाख रुपयामधले मी तीस हजार रुपये काढले होते आणि बाकी भरतेवेळेस तर मला आता अजून एवढं बिल शिल्लक दाखवते.
ओपन केल्या केल्या तुम्हाला इथं चौतीस रुपये तुम्हाला एक महिन्याचे भरा म्हणते, वर्षाचे तीनशे नव्याण्णव रुपये भरा म्हणते. इथं जो सिबिल स्कोर आहे ज्या व्यक्तीचा मी बघत आहे तो सहाशे पंचेचाळीस आहे आणि याला आपण ॲड न्यू लॅटर करू.
हे असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं आणि तुम्ही आम्ही जास्त काही तुमची आमची बुद्धी चालत नाही या गोष्टीमध्ये आणि हे सगळे फसवेगिरी आहे.
त्याच्यानंतर हा सिबिलमध्ये आता चार कंपनीचं हे प्रेडिक्टर इथं दाखवता आहे.
तर असो याच्यामुळे एक तुमच्या सिबिलवर सुद्धा एक अतिशय वाईट आणि प्रतिकूल परिणाम होतो.
सिबिलचा जो स्कोअर आहे तो सहाशे पंचेचाळीस आहे, तोच एक्सपिरियन्समध्ये सहा सातशे एकोणसत्तर दाखवतो, इक्विफॅक्समध्ये सातशे.
याचं एक मी तुम्हाला एक लाईव्ह उदाहरण या ठिकाणी दाखवत आहे. तर हे बघा, लाईव्ह दाखवतोय की ह्या कंपन्या तुम्हाला क्रेडिट कार्डसह सिबिल कंपन्या तुम्हाला कसं लुटतात, तुमचा आमचा डाटा घेऊन त्याचा बाजार कसा मांडतात याचं एक तुम्हाला लाईव्ह उदाहरण दाखवतोय. या ठिकाणी आपण paisa बाजार सिबिल ही साईट मी टॅप टाईप करतोय. सध्या ही एक मोफत आहे. या ठिकाणी paisa बाजारचं साईट आता ओपन होते. आधीच मी लॉग इन केलेलं होतं, त्याच्यामुळं या ठिकाणी आपोआप ते ओपन होईल. आता या ठिकाणी ही जी असं तुम्हाला एक जे पॉपअप आलेलं आहे सुरुवातीला की सहाशे पंचेचाळीस माझा सिबिल स्कोअर आहे आणि इथं हे जे म्हणतं तर चौतीस रुपये मंथलीचा प्लॅन तुम्ही घ्या. आणि आपण मग लगेच हे काय करतो की इयरलीचा प्लॅन जर नऊ तीनशे नव्याण्णव असेल म्हणजे चारशे रुपये असेल तर इथे आपण चौतीस रुपये मंथलीवर क्लिक करतोय किंवा दहा महिन्याचे तीनशे चाळीस अधिक दोन महिन्याचे पस्तीस दोन्ही सत्तर म्हणजे असे चारशे दहाच रुपये आपले जातील. परंतु याच्या खाली जे लिहिलेलं आहे छोट्या अक्षरामध्ये चौतीस for first month and then ninety nine rupees will be charge for every month. आणि त्याच्यानंतर हे तुमचं एकदा सुरू झालं की तुम्हाला ते बंदही करता येत नाही, बऱ्याच लोकांना ते कळतही नाही. आता याच्यावर जर कंटिन्यू केलं तर हे लगेच तुम्हाला पेमेंट गेटवेला घेऊन जाईल. आता आपण याला I do later करू. आता इथे बघा की माझा स्कोअर जो आहे हे इकडे त्यानं पेमेंट गेटवेला नेलेला आहे. तर याच्यामध्ये आता तुम्हाला सिबिल दाखवतोय माझं. हा जो स्कोअर आहे हा ट्रान्स युनियनचा, म्हणजे जी सिबिल नावाची कंपनी आहे ती भारत सरकारने दोन हजार सतरामध्ये ट्रान्स युनियनला शेअरमध्ये मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. ती विदेशी कंपनी आहे, चारही कंपन्या विदेशी कंपन्या आहेत. आता इथं you your credit score need attention म्हणजे हे धोक्याची सूचना काहीतरी देते. आता इथं जर मी क्लिक केलं तर मला ते काय करेल की शंभर रुपयाचं डिस्काउंट देते. हे बघा फटाके फुटले इथे. आता याला जर अप्लाय केलं मी तर हे म्हणते पाचशे सत्तेचाळीस अधिक क्रेडिट हेल्थ रिपोर्टचे दोनशे नव्याण्णव, शंभर रुपये मायनस असे आठशे एक्क्याऐंशी रुपये भरा. आणि आठशे एक्क्याऐंशी रुपयामध्ये किती दिवसासाठी, फॉर तीन मंथ्स म्हणजे फक्त तीन महिन्यासाठी आहे. आणि याच्यात जी एस टी लावलेली नाही अजून, म्हणजे हे याच्यावर पुन्हा शे दोनशे रुपये जी एस टी लागणार. म्हणजे हे फक्त लुटीचे धंदे तर काही नाही, हे गॅरंटेड वगैरे काही नाही आहे. याच्या नादाला चुकूनही लागू नका. कोणी जर म्हणत असेल की तुमचा सिबिल स्कोअर आम्ही एक महिन्यात दोन महिन्यात आमची सबस्क्रिप्शन फुकट काही घेऊ नका. आता हे सहाशे पंचेचाळीस इथं माझा स्कोअर आहे. हा जर एक्सपिरियन्सचा बघितला तर तो सातशे एकोणसत्तर आहे. हा इक्विफॅक्सचा बघितला तर हा सातशे आहे. हाय मार्क जर बघितला तर सहाशे एकवीस आहे. म्हणजे एकाच माणसाचा स्कोअर चार कंपन्याकडे वेगळा वेगळा असतो. आता तुम्ही कोणी म्हणत असेल याचं विश्लेषण सांगताना, याच्यावर रिझर्व्ह बँकेचं नियमन असतं, याचं विश्लेषण सांगताना असं सांगितलं जातं, तुम्हाला मूर्ख असं बनवलं जातं की हा जो सिबिल कंपन्याकडे जो डाटा जातो तुमचा तर तो मागे पुढे जातो किंवा उशिरा जातो किंवा बऱ्याचदा समजा उदाहरणार्थ स्टेट बँक असेल तर स्टेट बँक फक्त या ट्रान्स युनियनचीच मेंबर असते, याची मेंबर नसते, म्हणून त्यांच्याकडे डाटा जात नाही. परंतु दुसरी एक गंमत तुम्हाला इथं दाखवतो की आता हा चारीचा हा डाटा वेगळा वेगळा झाला आणि चारही ठिकाणी हे सांगतंय की तुम्हाला अटेन्शनची गरज आहे, तुम्ही क्रेडिट प्लसची सर्व्हिस विकत घ्या. तुम्ही यांच्या वैयक्तिक साईटला जरी व्हिजिट केलं तरी तुम्हाला हेच दाखवल की तुम्ही आमची सर्व्हिस घ्या आणि हजार दोन हजार रुपयांत तुम्हाला मातीत घालल. हां, हे बघा आता ऑल अकाउंट्समध्ये जर गेलो तर हे बघा इथं फक्त झिरो क्रेडिट अकाउंट्स आणि क्रेडिट कार्ड आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचं लोन नाही आहे. इथं फक्त दोन टोटल अकाउंट दाखवतं.
cradit युटिलायझेशनमध्ये जरी गेलं तुमच्या खर्चामध्ये तर हे झिरो आहे सगळं, म्हणजे हा माणूस काही हे नाही. cradit इन्क्वायरीमध्ये जर गेलं तर कुठलीच cradit इन्क्वायरी केलेली नाही. हे जे आहे तर हे होम cradit वगैरे ह्या अशा लिंक येत असतात, तर त्या क्लिक केल्या की त्या कुठून तरी येतात तुमच्या अकाउंटला आणि त्याच्यावर तुमचं दहानं सिबिल कमी करतात, त्या अगदी खात्रीनं करतात. आता हे बघा, you have zero account प्रत्येक ठिकाणी ते दाखवतं आणि असं दाखवत असताना आता याची जर एकूण अकाउंट संख्या जर तुम्हाला बघायची म्हटलं तर हे बघा, इथं मी ऑल अकाउंट्सवर जातोय आणि हे बघा ऑल अकाउंट जर क्लिक केलं तर हे फक्त इथं दोन अकाउंट आहेत आणि दोन्ही क्लोज आहेत. एक बावीसशे रुपयाचं लोन होतं आणि एक सोळाशे रुपयाचं लोन होतं. आता हे जर बघितलं तर हे लोन दोन वर्षापूर्वी क्लोज झालेलं आहे. मात्र याच्यात गंमत अशी झालेली आहे की हे बावीसशे रुपयाचं जे लोन घेतलेलं होतं तर याचं जवळपास एक वर्षभर याच्यात काहीच भरणा केला नाही, त्याच्यामुळे थोडं सिबिल ते डॅमेज झालं. डॅमेज झालं म्हणजे ते सहाशे पंचेचाळीस आणि सहाशे एकवीसवर तो स्कोअर गेला. मग आता स्कोअर गेल्याच्या नंतर दोन वर्षामध्ये हा cradit स्कोअर सुधारणं आवश्यक होतं. मात्र दहा वर्ष जरी तुम्ही असं ठेवलं तर ह्या cradit कंपन्या तुमचं स्कोअर वाढवत नाहीत, मात्र कमी झपाट्यानं करतात, कारण त्याच्यावर कमी करून तुम्हाला त्यांच्या याच्यावर धंदा करायचा असतो. आता याच्यावर हा सुधारण्यासाठी काय उपाय आहे, तर हा सुधारण्यासाठी तुम्हाला जो उपाय सांगितला जातो, आता यांची जर cradit प्लस सर्व्हिस जर तुम्ही विकत घेतली तर याच्यावर जर कंटिन्यू केलं तर हे तुम्हाला काहीही करत नाहीत. तुम्हाला ही cradit प्लस सर्व्हिस तुम्हाला विकत घ्यायला सांगतात आणि ही घेतल्याच्या नंतर तुम्हाला असं सांगतील की बा तुम्ही जुनं कर्ज तर नाहीच आहे रेग्युलर करायसाठी, कुठला ई एम I आता बाउन्स जे व्हायचे होते ते झाले. मग आता सुधारणेसाठी काय सांगितलं जातं तुम्हाला की बुवा तुम्हाला सांगितलं जातं की एक तर तुमचं सोनं गहाण ठेवा आणि त्याच्यावर दहा वीस हजार रुपये लोन घ्या किंवा दुसरं कुठलंही लोन घ्या आणि त्याची नियमित फेड करा. आता सहाशे पंचेचाळीसच्या स्कोअरवर कोणती N B F C company किंवा कोणती बँक लोन देणार, कारण लोन देण्यासाठी त्याला cradit स्कोअर हा कमीत कमी सातशे सत्तर ते पंच्याहत्तरच्या पुढं पाहिजे. पहिलं सातशे स्कोअरवर पण मिळायचं, आता ते जवळपास आठशेच पाहिजे. आणि हा फक्त यांनी धंदा सुरू केलेला आहे आणि याच्यावर कुठलं लोन भेटणार नाही. मग आता सोनं जर गहाण ठेवायचं तर आपल्याकडे सोनं नाही आहे, मग अशा वेळेस तुम्हाला credit कार्ड घ्यायला सांगितलं जातं, ते बी F D against. F D against घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला कमीत कमी कुठल्याही कंपनीकडे गेले तर तुम्हाला कमीत कमी पाच वीस हजार रुपयाचं एफ डी करावे लागेल आणि ती एफ डी केल्याच्या नंतर तुम्हाला हे जर credit कार्ड घ्यायचं म्हटलं तर हे इथं कमीत कमी दहा हजार रुपयाची अमाऊंट पण घेत नाही. याच्यासाठी तुम्हाला वीस हजार रुपयाची अमाऊंट ही याच्यामध्ये टाकावी लागणार आहे, तेव्हा कुठे तुमचा तेरा पॉईंटनं हा स्कोर वाढेल. असं दर महिन्याला थोडा थोडा वाढत जाईल जर ते तुम्ही रेग्युलर ठेवलं तर. पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक फुकटात आणि स्वस्तात एक क्रेडिट कार्ड आहे जे I D F C वगैरे देतात, तर ते पाच हजार रुपयाचे एफ डीवर पण क्रेडिट कार्ड देतात, मात्र त्याच्यावर ते चारशे नव्याण्णव रुपयाचा चार्ज लावतात आणि हा चारशे नव्याण्णव रुपयाचा चार्ज तुम्हाला परवडण्यासारखा नाही. तर एक एस बी एम बँकेचं कार्ड आहे, त्याची लिंक आम्ही खाली देत आहोत. त्याच्यावर कुठलंही शुल्क नाही, फक्त त्याचं युटिलायझेशन करताना व्यवस्थित केलं पाहिजे. त्याची माहितीसुद्धा आम्ही खालच्या लिंकमध्ये दिलेली आहे, ती पहा, नाही तर सोडून द्या.